नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी कोरोची ग्रामपंचायत कोरोची यांच्या वतीने पत्रकार दिन मोठ्या उत्साहात संपन्न. पत्रकार दिनाचे औचित्य साधत आद्य दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. या निमित्ताने कोरोची ग्रामीण पत्रकार संघाचे पत्रकार उत्तम हुजरे, अमित काकडे, निहाल डालाई, सचिन बेलेकर यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सरपंच डॉक्टर संतोष भोरे, उपसरपंच तृणाल कुंभार, ग्रामसेवक अनंत गर्दे यांचेसह ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी लवकरच कोरोची पत्रकार बांधवांच्यासाठी पत्रकार कक्षाची मागणी मान्य करून ग्रामपंचायतीच्या वतीने लवकरच हे पत्रकार कक्षाचे अनावरण करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर संतोष भोरे यांनी दिली व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. बघत राहा फक्त Shivrajya News.